राज्यात महानगरपालिकांच्या निवडणुकीसंदर्भात वेगवेगळे पक्ष आपापली मतं मांडण्यात आणि इतर पक्षांवर टीका करण्यात व्यस्त आहेत. यात भाजपाला टार्गेट करण्यासाठी सर्वच पक्ष पुढाकार घेत आहेत. मात्र उद्धव सेनेकडून निवडणूक आयोगाच्या बाबतीत निवडणूक आयोगाला वापरले जात आहे असा वारंवार आरोप होत आहे. याबाबत काही नवल वाटत नाही असे सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केवळ पराभवाच्या भीतीने विरोधक असे आरोप करतात, तुमको मिरची लगी तो मैं क्या करू या अशा गाण्याचा संदर्भ घेऊन विरोधकांच्या टीकेची चांगलीच खिल्ली उडवली आहे. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पिंपरी चिंचवड येथील महानगरपालिका निवडणूक प्रचारादरम्यान स्थानिक स्तरावर प्रचंड भ्रष्टाचार झाला आहे, आता हे नको अशी टीका केली होती. मित्रपक्षात राहून अशा प्रकारची टीका केल्याबद्दल भाजपमधीलच अनेक नेत्यांनी अजित पवारांवर टीकेची बरसात केली आहे. मात्र या वक्तव्याचा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी चांगलाच खरपूस समाचार घेतला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये ते अनेक वर्ष सत्तेत होते. मागची पाने उलटायची आमची इच्छा नाही, पण तसे जर झाले तर बोलण्यासारखे बरेच काही आहे. आम्ही मागे जाणार नाही. असं जर झालं तर अजित पवारांना बोलता देखील येणार नाही, असा टोला त्यांनी यावेळी लगावला आहे. बावनकुळे यांच्या या वक्तव्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रात आणि राज्यात महायुती म्हणून आम्ही एकत्र आहोत. मी फक्त महापालिकेच्या कारभाराबद्दल बोललो आहे, त्याचे पुरावेही दिले आहेत, इतर कोणतेही आरोप केलेले नाहीत, असे स्पष्टीकरण पवारांनी दिले आहे.